नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika paryavekshika supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, एम आर लस कोणत्या दोन आजारापासून संरक्षण करते? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए मलेरिया आणि डेंग्यू, बी गोवर आणि रुबेला, सी पोलिओ आणि देवी, डी टी बी आणि टिटॅनस. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गोवर आणि रुबेला. एम आर लस ही गोवर आणि रुबेला या दोन आजारांपासून संरक्षण करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणती लस तोंडावाटे दिली जाते? ऑप्शन आहे A B C G, B O P V, C D P T, D T T. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी ओ पी व्ही. खालीलपैकी ओ पी व्ही ही लस तोंडावाटे दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तीन, रोटाव्हायरस लस कोणत्या आजारासाठी वापरली जाते? ऑप्शन आहे ए श्वसन विकार, बी अतिसार, सी हिवताप, डी देवी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अतिसार. रोटाव्हायरस लस ही अतिसार या आजारासाठी वापरली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चार, लसीकरणासाठी भारतात कोणता कार्ड वापरला जातो? ऑप्शन आहे ए आधार कार्ड, बी आरोग्य कार्ड, सी लसीकरण कार्ड, डी जन्म प्रमाणपत्र. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी लसीकरण कार्ड. लसीकरणासाठी भारतात लसीकरण कार्ड वापरला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पाच, कोवॅक्सिन कोणत्या भारतीय संस्थेने विकसित केली? ऑप्शन आहे A I C M R, B Bharat Biotech, C Serum Institute, D W H O. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भारत बायोटेक. कोवॅक्सिन ही भारत बायोटेक या भारतीय संस्थेने विकसित केली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा.
टी टी लस कशासाठी दिली जाते? ऑप्शन आहे A polio, B tetanus, C देवी, डी टी बी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी टिटॅनस. टी टी लस ही टिटॅनस या रोगासाठी दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सात. कोणत्या वयोगटासाठी लसीकरण अधिक महत्त्वाचे असते? ऑप्शन आहे ए झिरो ते सहा वर्षे, बी दहा ते पंधरा वर्षे, सी तीस ते चाळीस वर्षे, डी साठ वर्षावरील. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए झिरो ते सहा वर्षे. झिरो ते सहा वर्षे या वयोगटासाठी लसीकरण अधिक महत्त्वाचे असते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. कोणत्या आजाराचा समावेश नियमित लसीकरण योजनेत नाही? ऑप्शन आहे A polio, B T B, C malaria, D गोवर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मलेरिया. मलेरिया या आजाराचा समावेश नियमित लसीकरणात नाही. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. कोविशिल्ड लस भारतात कोणी तयार केली? ऑप्शन आहे A Bharat Biotech, B I C M R, C Serum Institute of India, D D R D O. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C Serum Institute of India. Covishield लस ही भारतात सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया या कंपनीने तयार केली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. एच बी व्ही लस कोणत्या अवयवाच्या आजारापासून संरक्षण करते? ऑप्शन आहे ए मूत्रपिंड, बी यकृत म्हणजेच लिव्हर, सी हृदय, डी फुफ्फुसे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी यकृत. एच बी व्ही लस ही यकृत या अवयवाच्या आजारापासून संरक्षण करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. I P V म्हणजे काय? ऑप्शन आहे intravenous polio vaccine, B inactivated polio vaccine, C internal pathogen vaccine, D important preventive vaccine.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, inactivated polio vaccine. I P V म्हणजे इनॲक्टिवेटेड पोलिओ वॅक्सिन. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. लसीकरण मोहिमेस कोणत्या सरकारी संस्थेचे नेतृत्व असते? ऑप्शन आहे ए कृषी मंत्रालय, बी महिला व बालविकास मंत्रालय, सी आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय, डी शिक्षण मंत्रालय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक तेरा. डब्ल्यू एच ओच्या मते लसीकरणामुळे दरवर्षी किती जीव वाचतात? ऑप्शन आहे ए दहा लाख, बी पन्नास लाख, सी तीस लाख, डी वीस लाख. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, तीस लाख. डब्ल्यू एच ओच्या मते लसीकरणामुळे दरवर्षी तीस लाख जीव वाचतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. डी पी टी लसीचा पहिला डोस किती महिन्याच्या वयात दिला जातो? ऑप्शन आहे ए एक महिना, बी सहा आठवडे, सी तीन महिने, डी नऊ महिने. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सहा आठवडे. डी पी टी लसीचा पहिला डोस सहा आठवडे या वयात दिला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. कोणती लस गर्भवती महिलांना दिली जाते? ऑप्शन आहे A polio, B M R, C T T म्हणजेच टिटॅनस, डी बी सी जी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, टिटॅनस. टिटॅनस ही लस गर्भवती महिलांना दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. कोवॅक्स या उपक्रमाचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए जागतिक लस पुरवठा, बी भारतातील लसींचे उत्पादन, सी गरीब देशांना विनामूल्य लस पुरवठा, डी लसीवरील संशोधन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, गरीब देशांना विनामूल्य लस पुरवठा. कोवॅक्स या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे गरीब देशांना विनामूल्य लस पुरवठा. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक सतरा. कोणत्या लसीला झिरो डोस म्हणून संबोधले जाते?
ऑप्शन आहे A D P T, B B C G, C O P V म्हणजेच पोलिओ, डी टी टी. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C O P V. O P V या लसीला झिरो डोज म्हणून संबोधले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. बालकांचा संपूर्ण लसीकरण कार्यक्रम किती वयापर्यंत पूर्ण होतो? ऑप्शन आहे ए एक वर्ष, बी दोन वर्ष, सी पाच वर्ष, डी दहा वर्ष. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एक वर्ष. बालकांचा संपूर्ण लसीकरण कार्यक्रम एक वर्षापर्यंत पूर्ण होतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक एकोणवीस. लसीकरणामुळे खालीलपैकी कोणता फायदा होतो? ऑप्शन आहे ए आजार होतो, बी आजार टळतो, सी वय वाढते, डी वजन कमी होते. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आजार टळतो. आता यानंतरचा पुढील आणि शेवटचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक वीस. नियमित लसीकरण कार्यक्रमाचा भाग नसलेली लस कोणती आहे? ऑप्शन आहे A B C G, B D P T, C COVID nineteen, D polio. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कोविड नाईन्टीन. नियमित लसीकरण कार्यक्रमाचा भाग नसलेली लस म्हणजेच कोविड नाईन्टीन ही आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.